महाराष्ट्रात सध्या ज्या काही आक्रमक संघटना आहेत त्यापैकी एक म्हणजेच संभाजी ब्रिगेड आणि याच संभाजी ब्रिगेडच्या प्रमुखावर रविवारी हल्ला झाला. प्रदेशाध्यक्ष असलेल्या pravin gaikwad यांना चक्क काळं फासण्यात आलं. इतकंच नाही तर त्यांच्या अंगावर वंगण ओतण्यात आलं. स्वतःचा बचाव करण्यासाठी pravin gaikwad जेव्हा गाडीत जाऊन बसले त्यानंतरही आक्रमक झालेल्या आंदोलकांनी त्यांना सोडलं नाही. आंदोलकांनी pravin gaikwad यांना गाडीतून बाहेर काढून ज्या प्रकारे वर्तवणूक दिली ते पाहणं संतापजनक होतं. मात्र हे इतकं सर्व घडलं कशामुळे, तर त्याला कारण आहे संभाजी ब्रिगेड हे नाव. शिवधर्म फाउंडेशन ही संस्था मागील काही दिवसांपासून संभाजी ब्रिगेडच्या मागे लागल्याचं दिसून येत आहे. संभाजी ब्रिगेड छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अवमान करत आहे. संघटनेने संभाजी ब्रिगेडच्या नावात धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हे असं पूर्ण लिहावं अशी मागणी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत होती. यासाठी वेगवेगळ्या शहरात शिवधर्म फाउंडेशनकडून आंदोलनही करण्यात आली. मात्र नावात बदल होत नसल्याने शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते आणि याच रागातून शेवटी रविवारी या कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांना काळं फासलं. मात्र वारंवार मागणी करूनही संभाजी ब्रिगेडने आपल्या नावात बदल का केला नव्हता असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. त्याला pravin gaikwad यांनीच उत्तर दिलं. काय म्हणाले pravin gaikwad, पाहुयात.
निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत, हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेबरोबर आपण सामावून घेतलं पाहिजे. धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे. पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे. कायदेशीर बाब होती, आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होतं, परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजेंचा अपमान होतो ही गोष्ट खरी नाहीये. स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा, परंतु वीस सिरियल ऑलरेडी रजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रजिस्टर केले होते मान्य करत नव्हते. डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला, बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला. त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल करा, म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हेंची. तर अशा प्रकारचा जो काही संघर्ष आहे, मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगण तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला, तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे.
दरम्यान अक्कलकोटमध्ये घडलेल्या या घटनेचे पडसाद राज्यभर उमटायला सुरुवात झाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनच्या काही कार्यकर्त्यांना रात्री उशिरा ताब्यात घेतलं होतं. या कार्यकर्त्यांविरोधात संभाजी ब्रिगेड चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. स्वतः pravin gaikwad यांनीच आम्ही या संघटनेचा निषेध करणार नाही, तर ही शेवटाची सुरुवात असल्याचं सांगत एक प्रकारे इशारा दिला. त्यामुळे या घटनेनंतर पुढील काही दिवस महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापणार हे नक्की. अक्कलकोटमध्ये घडलेल्या या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, lokmat व्हिडिओज.